मुंबईतील एक महिला सोलापूर जिल्ह्यातील एका नातेवाईकांच्या वास्तुशांतीसाठी आली होती. सदर महिला वास्तुशांती समारंभ झाल्यानंतर आपल्या माहेरगावी गेली. यानंतर एका ST बसमधून ती मुंबईकडे निघाली होती. दरम्यान तिने आपल्या पर्समधील एका डब्बीमध्ये अंगावरील 10 तोळे सोन्याचे दागिने काढून ठेवले होते. मात्र बसमधून प्रवास करताना ही दागिन्याची डब्बीच अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली. बार्शी स्थानकावर आल्यानंतर सदर प्रकार महिलेच्या लक्षात आला.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9860406607, 8830771807.
समजलेल्या माहितीनुसार बार्शी दरम्यान प्रवास करत असताना महिलेच्या पर्समधील प्रत्येकी 5 तोळ्याच्या बिलवरील बांगड्या व पाटल्या असे 10 तोळे दागिने ठेवलेली डब्बी चोरट्याने लंपास केली. बार्शी शहर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला आहे. मनीषा गाजरे, राहणार TY Patil stadium शेजारी, नेरळ, मुंबई यांनी फिर्याद दाखल केली असून ही घटना बार्शी बसस्थानकावर उघडकीस आली. देववडगाव येथे भाऊ गणपत पाटील यांच्या घराची वास्तुशांत असल्याने मुंबई येथून आले होते. वास्तुशांतीनंतर माहेरी बेंबळी येथे गेले व तेथून धाराशिव ठाणे या बसने मुंबईला जाण्यासाठी निघाले असताना बार्शी बस स्थानकावर बस आली. त्यावेळी पर्स उघडी दिसली व त्यामध्ये ठेवलेले 10 तोळे दागिन्याची डब्बी चोरट्याने लंपास केल्याचे समजले.